नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंगद मायाला फोन करतो आणि मॅडम जावईची जंगी स्वागत करण्याची तयारी करा, कारण असे काही पुरावे सापडलेले आहे, ते पुरावे बघून तुम्ही तर खुशच व्हाल. तर माया म्हणते की मला जे वाटत होते तेच झाले ना, तो कबीर दिडदमडीच्या त्या मुलीच्या नादी लागला ना, आणि सांग मी तुला काय विचारते बोल ना. तेव्हा अंगद म्हणतो की ते तुम्हाला जर जेव्हा ते पुरावे मिळतील तेव्हा सर्व काही समजेल, मी फक्त माझं काम केले आहे. तर माया म्हणते की म्हणजे काय? तर अंगद म्हणत असतो की काम पुरावे गोळा करून देण्याचे आहे, निर्णय मी देत नसतो. तेव्हा माया म्हणते की अरे तुला समजत नाही का, कोड्यात का बोलतो, जे सत्य आहे ते लगेच सांग. तेव्हा अंगद म्हणत असतो की मी सर्व काही फोटो आणि व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर पाठवतो, ते तेव्हा तुम्ही बघून घ्या. तर सत्याचे सहकारी त्याचा पाठलाग करत हे सर्व ऐकत असतात. अंगद म्हणत असतो की फोटो आणि व्हिडिओज बघा आणि उद्या मी मुंबईला निघणार आहे. तेव्हा माया म्हणते की अरे फोटो आणि व्हिडिओज तर मी बघणार. असे बोलताच अंगद लगेच फोन कट करतो आणि अंगद लगेच मायाच्या मोबाईलवर तो फोटो पाठवून देतो आणि ते व्हिडिओसुद्धा, परंतु ते नेटवर्क नसल्यामुळे तो व्हिडिओ डाउनलोड होत नसतो आणि ते फोटोसुद्धा. आणि तेवढ्यात इकडे अंगदला ते सध्या आणि धन्या पकडतात आणि त्याच्यावर पिस्तूल रोखून आम्हाला वाटलेच होते, ओळखले होते की कोणीतरी खबरी गावात आहे आणि हे व्हिडिओ आणि फोटो तू कुणाला पाठवले ते सांग, नक्की तू कुणाविषयी काम करतो. तर अंगद खूपच घाबरतो आणि ते अंगदच्या हातातून मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात ते डिलीट होतात आणि तो मोबाईल एका दगडावर जाऊन पडला जातो आणि अंगद लगेच तिथून पळ काढतो. सध्या आणि धना त्याच्या मागे धावत असतात. तर इकडे मायाला जे व्हिडिओ पाठवले असतात तर ते ज्याने पाठवले त्याच्याच मोबाईलमधून डिलीट होतात. तर माया विचार करते की हा अंगद आहे की माणूस तेच कळत नाही आणि याने मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट का केले असणार, ते माझ्यापर्यंत पोहोचले सुद्धा नाही, म्हणून माया ही खूप चवताळलेली असते. त्यानंतर इकडे कबीर आणि गुंजा घरी येतात. तर सत्या त्यांना म्हणत असतो की मला वाटलेच नव्हते की कबीर साहेब तुम्ही इतक्या झटपट वेण्या सोडवता, मला असं वाटलं होतं की संध्याकाळ होईल तर बाबळी त्यांना चहा देते आणि बाबळी म्हणून जाते की अरे आपल्यापेक्षा त्यांनाच घाई झाली असेल. तर सत्या म्हणतो की बाबळे काय, आणि मला तर असे वाटले होते की तुळसा अक्काच फाजीलसारखं बोलते, पण तू पण. तेव्हा बाबळी म्हणते की अरे तसे नाही, लेकीची खुशी बघून माझं मनसुद्धा थंड झाले. आणि कबीरला म्हणते की जावई बापू माफ करा, हे सर्व बोलून गेले. तेवढ्यात धन्या आणि सध्या धावतच येतात.
आणि सत्याला सांगतात की एक पोलिसाचा माणूस हा आपल्यावर पहारा ठेवून होता, म्हणजे गावात आलेला होता. तेव्हा सत्या म्हणतो की नक्की पोलिसांचा काहीतरी डाव असेल. सध्या म्हणतो की आपण इतका पहारा दिला खालच्या कपारीपासून कडेपर्यंत, मग हा माणूस आपल्याला चुकावून आतमध्ये घुसलाच कसा? आणि कबीर कबीरकडे बघत आपल्याच माणसाच्या पाठलगी बसून तो वर आला की काय? तेव्हा गुंजाला राग येतो. तर सत्या सध्याला म्हणत असतो की गावभर असं काही बोलू नकोस आणि येथे सर्वांना माहिती आहे की दगा फटका म्हणजे मौत असते. तेव्हा कबीर सांगतो की माझा त्याच्याशी काही संबंध नाही. तर सत्या म्हणतो की नसलेलाच बरा कबीर साहेब, नाहीतर. तर गुंजा म्हणते की नाहीतर नाहीतर काय रे सत्यदादा, अरे भरोसा ठेव, जितका माझ्यावर ठेवतो तितका साहेबांवर सुद्धा ठेव. तर सत्या म्हणतो की लेकीच्या मायापोटी मी विश्वास ठेवतो पण. तेव्हा बाबळी विचारते की पण काय रे? तेव्हा सत्या म्हणतो की शहरी माणसं ही दगाफटकी करण्यामध्ये हे नंबर वन असतात आणि हे बाबळे तुला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. तर कबीर उठतो, मी येथे तुम्हाला दगाबाजी करायला नाही आलो असे बोलतो. तर सत्या म्हणतो की जावई बापू शांत व्हा. तेव्हा सत्या आपल्या सहकाऱ्यांसाठी बरोबर निघून जातो. तर कबीर हा गुंजाला म्हणतो की तुझ्या सत्यदादाला सांगून ठेव की मी येथे कुणाचा जीव घ्यायला नाही आलो तर जीव वाचवायला आलो. आणि कबीरसुद्धा तिथून रागाने निघून जातो. तर गुंजा बाबळीला म्हणते की आई, माझ्या जीवनामध्ये हे काय सुरू आहे ग, एकीकडे सत्यदादा आणि एकीकडे माझा नवरा, दोघेसुद्धा एकमेकांच्या जीवावर उठवायला लागले असे मला वाटायला लागले. आणि आई, तो पाळत ठेवणारा माणूस कोण असेल ग, पण तो कोणी का असाना तो साहेबांनी नाही आणला. आणि जर त्यांनी आणला असता तर निधड्या छातीने ते सांगितले असते, परंतु हा त्यांनी आणलेला नाही, हा दुसराच कोणीतरी दुसऱ्याने पाठवलेला दिसतो. तेव्हा बाबळी म्हणते की मला माहिती आहे ग, आपले जावई बापू खूप चांगला माणूस आहे आणि तुझ्या सासरची माणसंसुद्धा खूप चांगली आहे. तुझी सासरवाडी तुला चांगली मिळाली म्हणून मी या डोंगरवाडीत तोऱ्याने राहते आणि तुझ्या सासरचे लोक तुझ्यावर मायाने प्रेम करतात ना ग. तेव्हा गुंजाला मधूची आठवण होते पुस्तकं दिल्याची आणि माया रागवलीची सुद्धा आणि कबीरने तुळशा तुळशी वृंदावनात लोटून दिल्याची सुद्धा. आणि गुंजा बोलून जाते की फक्त त्यांना हे माहिती नाही की मी त्यांची सून नाही. तर बाबळी म्हणते की काय बोलते गुंजा, म्हणजे जावई तुला बायकोसारखं ठेवीत नाही, तुझं नशीबसुद्धा माझ्यासारखंच आहे का? आणि गुंजा घाबरते, मी हे काय बोलून बसले म्हणून विचार करते आणि बाबळीला म्हणते की आई, मी पूर्ण जे काही सांगते ते तर ऐकून घे. आणि अगं आई, माझे सासरचे लोक माझ्यावर इतकं प्रेम करतात तर मला सून नाही तर त्यांची लेक मानतात असे तुला म्हणायचे होते. तेव्हा बाबळी म्हणते की तू खरं सांगते का?
तू लबाड तर बोलत नाही ना? तेव्हा गुंजा म्हणते की आई मी का लबाड बोलू? तेव्हा बाबळी म्हणते की मला दुःख होईल म्हणून. तेव्हा गुंजा लगेच बाबळीच्या मिठीत येते आणि रडत मनात म्हणते की आई तुझ्याशी खोटं बोलावे लागते, त्याबद्दल मला खरंच माफ कर. त्यानंतर इकडे कबीर ती सजवलेली झोपडी असते सुहागरात्रीसाठी, त्या झोपडीत येतो आणि ते सर्व बघून त्याला मृण्मयी आणि त्याची पहिली सुहागरात्रीचे क्षण आठवतात आणि मृण्मयीकडून मागून घेतलेला वेळ हे सर्व आठवून तेवढ्यात गुंजा येते आणि या तुमचीच वाट बघत होतो असे कबीर रागाने म्हणतो. तेव्हा गुंजा म्हणते की आओ साहेबा हळूच बोला, कोणीतरी ऐकेल. कबीर म्हणतो की एकीकडे ती कडू आजी माझं डोकं खाते, दुसरीकडे तो भुत्या काय करेल सांगता येत नाही आणि तिसरीकडे तुझा तो सत्यदादा बंदूक घेऊन पळतोय. जर त्या माणसाला काही बरं वाईट सत्यदादाने केले तर त्याचा किती मोठा इश्यू होईल हे तुम्हाला समजते का? आणि परत म्हणतो की मी कुणासमोर बोलतो ज्याला परिस्थितीचे काही गांभीर्यच नाही आणि वर तुझ्या आईचे ते विधी काय तर म्हणे घास भरवा, पायच काय धुतात, वेण्याच काय सोडवा आणि आता ही झोपडी काय सजवली आणि आपल्या हनीमूनची प्लॅनिंग करतात की काय. तेथे मी मृण्मयीकडून वेळ मागून घेतलात आणि येथे मी तुझ्याबरोबर हनीमून करू की काय. तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा तुम्ही कधी माझा विचार केला का? माझा तर कधीच विचार केला नाही, माझ्या मनाची काय घालमेल होत असेल. तर कबीर म्हणतो की तुमच्या हाच या रीती आहे ना त्याच कसे मोडतो ते तू बघतच राहा. म्हणून तो गुंजाच्या हाताला धरतो आणि तिला सर्वांसमोर घेऊन जायला निघतो. तर गुंजा म्हणते की साहेबा हे काय करता तुम्ही, म्हणून ती कबीरला थांबवते आणि कबीर पुढे हात जोडून म्हणते की सत्यदादाच्या बंदुकीचा लगाम सुटलेला आहे, गावामध्ये गढूळ वातावरण आहे, तुम्हाला तलवारी कोयते भाले बंदुका नाही दिसत का? तुम्हाला मृण्मयी ताई आणि मधुआईची काळजी नसेल परंतु मला आहे. तुम्हाला जर काही झाले तर त्या दोघी जगू शकणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला विनंती करते यामधून आपला मार्ग निघेल, त्यामुळे जरा धीर धरा, सर्व काही व्यवस्थित होईल, मार्गसुद्धा निघेल. तेव्हा कबीर म्हणतो की हे जे काही सुरू आहे ना ते बरोबर नाही. तर गुंजा म्हणते की मग तुमच्याकडे जे सुरू होतं ते बरोबर होते का? तेव्हा मी जर सर्वांना खरे सांगितले असते तर मग, पण मी तसे केले नाही, मी सर्वांना खरे सांगितले नाही. आपलं लग्न झाले असताना मी एक तिराईक म्हणून तुमच्या घरामध्ये राहत होते आणि ते सुद्धा कुणाला न सांगता, मग ते बरोबर होते का? मी तुमच्या घरी मोलकरीण असल्याचं नाटक केलं, मग तुम्ही सुद्धा आता येथे माझा नवरा असल्याचं नाटक करा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. एकदा झोपडीचं हे फिटले तर मी तुमच्याकडे डोळा वर करून सुद्धा बघणार नाही. तेव्हा कबीर बाहेर जायला निघतो आणि गुंजा साहेबा बोलते तर कबीर म्हणतो की मी बाहेरच आहे. कबीर बाहेर येतो आणि खूप चिडलेला असतो. मी हे सर्व का करायचे, गुंजाच्या नवरा असल्याचं नाटक? मी तर सर्व स्पष्ट सांगण्याचे ठरवले होते, त्यासाठी मी येथे आलो होतो, परंतु नियतीचा खेळ इतका क्रूर का होत चालला, माझ्याबरोबर का असे घडते तेच कळत नाही. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर मृण्मयीचा व्हिडिओ कॉल येतो तेव्हा कबीर व्हिडिओ कॉल बघून तर खूपच घाबरतो आणि आत्ता यावेळी हा कॉल येण्याची काय गरज होती असे बोलून तो व्हिडिओ कॉल घेतो आणि मृण्मयीला म्हणतो की आत्ता यावेळी तू व्हिडिओ कॉल केला. मृण्मयी म्हणते की अरे मला तुझी खूप आठवण येत होती म्हणून मी तुला व्हिडिओ कॉल केला. आणि कबीर तो अंधारात का उभा आहे, उजेडात जाना. तेव्हा कबीर म्हणतो की अगं हे गाव आहे. मृण्मयी म्हणते की तू रूममध्ये जा, मला तुझ्याबरोबर खूप गप्पा करायचे कारण मी तुला खूप मिस करते. तर कबीर म्हणतो की अगं रूममध्ये रेंज नाही, मग आपण इथेच मा बोलून गप्पा करूयात. मृण्मयी काही ऐकायला तयार नसते. मृण्मयी म्हणते की तू जर मला आत्ता रूम दाखवणार नसतील तर मी उद्याच्या उद्या तिकडे येणार. तर कबीरला काय करावे ते समजत नाही. कबीर म्हणतो की दाखवतो आणि तू व्हिडिओ कॉल सुरू ठेव. तेव्हा कबीर आतमध्ये येत असतो आणि परत बाहेर येतो. तर मृण्मयी म्हणते की दार खरंच किती सुंदर आहे, ते मला परत दाखव. तेव्हा कबीर तिला पुन्हा तो दरवाजा दाखवतो आणि मनात तर घाबरतो, आतमध्ये तर बेड सजलेला आहे आणि हे सर्व मृण्मयीने जर बघितले तर तिला काय उत्तर द्यायचे. तर कबीर घाबरतच आतमध्ये येत असतो. तर गुंजा ही लपलेली असते. तर कबीरला टेन्शनच आलेले असते. तर मृण्मयी म्हणते की अरे इतका का घाबरतो. तेव्हा कबीर म्हणतो की अगं इथे केव्हाही धोका असू शकतो. तर मृण्मयी म्हणते की मला तू फसू नकोस, कारण आत्ता बाहेर एकटा उभा होता आणि आता आतमध्ये आल्यानंतर तुला कसली भीती वाटते रे. मृण्मयी म्हणते की दाखव आता व्यवस्थित तुझी रूम. आणि कबीर गुंजा कुठे राहते रे. तर कबीर म्हणतो की अगं ती राहते नाही, ते जवळपासच आहे. मृण्मयी विचारते की आत्ता कुठे आहे ती. तेव्हा कबीर म्हणतो की अगं तिच्या घरीच असणार. तेव्हा गुंजा एक फूल खाली पडलेले असते, ती त्या बेडखाली असते आणि गुपचूप ते फूल घेते आणि त्या खानाखुणा मृण्मयीला दिसतात आणि त्या बेडखाली काय आहे, उंदीर वगैरे आहे का असे विचारते. तर गुंजा घाबरते आणि कबीरसुद्धा. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर गुंजाला thank you बोलतो. तर गुंजा म्हणते की मी तुम्हाला हेच समजावते की मी जशी तुमच्या घरी मोलकरणीचं नाटक करते तसं तुम्हीसुद्धा येथे माझा नवरा असल्याचं नाटक करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबळी घाबरतच गुंजाला विचारते की अगं रात्री झोपडी इतकी सजवली होती, मग आता अशी का दिसते, ती सजावट कुठे गेली आणि एकतर जीव असा थातुर तुतूर झालाय, मग नक्की काय घडले ते मला नक्की सांग, काहीतरी तू लपवतेस. तर गुंजाला धक्का बसतो आणि तर आता गुंजा काय उत्तर देणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.